नमस्कार, मी सचिन येतोंडे, उदगीरच्या लाल बहादूर शास्त्री माध्यमिक विद्यालयामध्ये आहे शिक्षक. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व विभागातील सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषदेचे आणि आरोग्य, महसूल, शिक्षण या सर्व विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त असलेले सगळेच्या सगळे कर्मचारी आमच्या 1982-84च्या जुनी पेन्शनच्या न्याय आणि हक्क मागणीसाठी येत्या म्हणजे उद्याच्याच 17 तारखेला दुपारी 2 वाजता लातूरच्या टाउन हॉलपासून जुन्या कलेक्टर ऑफिसपर्यंतच्या जो काही मार्च आम्ही आयोजित केलेला आहे, त्या मार्चमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. या सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांना आणि विशेषतः माझ्या लातूर जिल्ह्यातील सर्व खाजगी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना, अगदी नवीन पेन्शन योजनेतील असो नाहीतर जुन्या पेन्शन योजनेमधील असो, सर्व कर्मचाऱ्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं. कारण आमच्यासोबतच आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा शासनाने निश्चितपणे हक्काची अशी जुनी पेन्शन योजना बहाल करावी आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा त्यांचं जीवन सुद्धा, त्यांचा सामाजिक दर्जा सुद्धा राखावा, अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांना आवाहन करतो की या पेन्शन मार्चमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावे. निश्चित पेन्शन छत्री मार्चमध्ये सर्वांनी काळी छत्री घेऊन शासनाचा निषेध म्हणून या मार्चसाठी उपस्थित राहायचे, तरी सगळ्यांनी आपण उपस्थित राहावे.
मी BK Kamble, ग्रामसेवक संघटना तालुका अध्यक्ष, उदगीर. उद्या होणारा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन योजना हक्क समितीच्या वतीने उद्या लातूर येथे दुपारी ठीक 2 वाजता टाउन हॉल ते जुने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपण आपल्या जुन्या पेन्शन योजनेच्या हक्कासाठी उद्या आपण शासनाच्या विरोधात आपण उद्या छत्री मार्च, आपला छत्री मोर्चा काढत आहोत. तर या मोर्चासाठी मी तमाम सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, आरोग्य, तांत्रिक जे विभागातील 2005 पासून ज्यांना जी पेन्शन लागू नाही व ज्या पेन्शनसाठी आपण गेल्या वर्षी पण आपण एवढा मोठा प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी आपण संप उभारला होता, पण शासनाने आपल्याला 3 महिन्याचं आश्वासन देऊन 3 महिन्यात समिती स्थापन करून तुम्हाला न्याय देऊ म्हणलं, पण आज जवळपास 1.5 वर्ष उलटूनही शासन आपला कुठलाही आपला विचार केलेला नाही. त्याच्यामुळं कर्मचाऱ्यामध्ये प्रचंड नाराजी असून उद्या आपण शासनाला जागे करण्यासाठी उद्या छत्री मार्च त्या ठिकाणी काढत आहोत. तरी उदगीर तालुक्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी या छत्री मार्चमध्ये टाउन हॉल येथे ठीक 2 वाजता आपण उपस्थित राहावं, असे मी सगळ्यांना नम्र